श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू भाग्यशाली आहेस. आज जर तू या संदेशाची निवड करून इथपर्यंत आला आहेस तर तुझे पुढील भविष्य सुंदरच नाही तर खूप काही तुला प्रगती देणारे आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा मन मोकळे करून ते सर्व काही सांगा जे तुम्हाला हवे आहे, जे प्राप्त करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. तुमचे नाते, तुमचे खूप काही असलेले ते दुरावलेले संबंध, ते सर्व काही देवाजवळ मन मोकळे सांगा, कारण देवच तुमच्या सर्व काही समस्यांवर निराकरण देऊ शकतात. जर तू या क्षणाला या संदेशापर्यंत आला आहेस तर पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी आशीर्वादांनी भरलेली आहेत. देवापुढे नतमस्तक होताना मनात शंका कुशंका येऊ देऊ नका. देव तुम्हाला म्हणत आहे, जर तुम्हाला माझा चमत्कारावरती विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण आयुष्यात कधीकधी चमत्कारही घडतात. जेव्हा तुम्हाला खूप काही कठीण वाटते तेव्हा देखील माझे चमत्कार तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातात. अभिनंदन, आज तुमच्यासाठी दिवस असा उगवला आहे की तुमच्यासाठी एक मोठे यश ठेवण्यात आले आहे. देव तुमची काळजी घेत आहेत. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि देवाचा हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर देवाचे धन्यवाद माना, कारण देव तुम्हाला यातून काहीतरी संकेत देऊ इच्छितात. देव म्हणतात, बाळा, हार मानू नको, कारण तुझ्यासाठी सर्वोत्तम काळ येत आहे. जेव्हा तुमचे मन समाधानाने भरलेले असते तेव्हा तुमच्या दिशेने आशीर्वाद येऊ लागतात. ते आशीर्वाद तुमच्या चांगल्या कर्माचे फळ तुम्हाला मिळत असलेले आशीर्वाद असतात, चमत्कार असतात. त्यापासून दूर जाऊ नका. देवाला तुमची पुढील काही मिनिटे द्या आणि चमत्कार आकर्षित करण्यासाठी तयार व्हा. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर देव तुमचे अभिनंदन करत आहे, कारण आज तुमची जी काही सुरुवात होणार आहे, जे काही कार्य तुम्ही हाती घेतले आहे त्यात तुम्हाला समाधानपूर्वक आशीर्वाद आणि चमत्कार पाहायला मिळणार आहेत. देवाची कृपा काय आहे हे तुम्ही अनुभव करणार आहात.
तेव्हा तुमचा चमत्कार देवाकडे मंजूर झाला आहे. देवाने तुमची प्रतीक्षा संपवण्यासाठी हे आशीर्वाद पाठवले आहे. आता निश्चिंत राहा आणि पुढे चालत राहा, कारण देव तुमच्या कर्मावर लक्ष ठेवून आहेत. तुम्ही जर देवाकडे ते मागत आहात तर ते स्वीकारण्यासाठीही तुम्ही सज्ज असावे असे देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, बाळा, आशा सोडू नको. काहीही कठीण वाटले तरीही मागे सरकू नको. देवाची साथ तुला प्रत्येक कार्यात आहे. आता इथून पुढे तुमचे नातेसंबंध अधिक घट्ट होतील. तुम्हाला जे प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा हवा आहे त्या ठिकाणाहून तुम्हाला तेही प्राप्त होणारे आशीर्वाद दिल्या जात आहेत. जे काही तुमच्या नात्यात आजपर्यंत दुराव्यामुळे तुम्हाला त्रास झाले आहेत, आता ते सर्व काही संपवण्यात येणार आहे. देवाला तुमची काळजी आहे हे तुम्ही जाणून घ्या, कारण देव प्रत्येक ठिकाणी उपस्थित आहे. अगदी झाडात, पानात, फुलात आणि पशुपक्षात सुद्धा देव उपस्थित आहेत. देव हे प्रत्येक ठिकाणी असताना तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही. ज्यांनी कोणी तुम्हाला मागील काळात रडवले आहे, त्यांनी काही कारणास्तव तुम्हाला तो त्रास, वेदना, दुःख दिले आहे. आता त्या सर्व काही जागा देव आनंदाने, प्रेमाने आणि खूप काही हर्षाने भरून देणार आहे. पुढील काळ तुमच्या आयुष्यात सुखद अनुभव देणारा येत आहे. येणारे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी देव महान आहे असे टाईप करा. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुमच्या इतका भाग्यवान कोणीच नाही. तुमची मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देव देत आहे. देव तुम्हाला म्हणत आहे की मी तुमच्या कठीण तासापासून तुम्हाला बाहेर काढत आहे. जे काही त्रास होत आहेत, ज्या काही वेदना तुम्ही सहन केले आहे ते आता पुन्हा कधीही तुमच्याजवळ येणार नाहीत. मी तुम्हाला निराशेतून बाहेर काढीन. मी तुम्हाला मर्यादेच्या बाहेर आणत आहे. मी तुम्हाला पूर्णत्व शांतीत आणत आहे, जेथे फक्त तुम्ही आहात आणि मी आहे. माझ्यासोबत राहा आणि जेव्हा तुम्हाला माझी अत्यंत आवश्यकता आहे तेव्हा माझे स्मरण करताच मी तुमच्यासाठी धाव घेतो हे विसरू नका. माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही जी प्रार्थना माझ्याकडे करत आहात त्यावर मी काम करत आहे.
मजबूत राहा, हार मानू नका, आशा सोडू नका, कारण तुमची शक्ती वाढवणारा, तुम्हाला पवित्र करणारा हा दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमची ऊर्जा वाढेल. तुमच्यातले ते सर्व काही क्लेश नाहीसे केले जातील. तुमची परिस्थिती बदलण्यासाठी आशीर्वाद येत आहे. तुमच्यासाठी देवाचे जे काही आशीर्वाद येत आहेत ते स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा. देव म्हणतात, मी तुझी ताकद वाढवत आहे. कठीण परिस्थितीतून तुला बाहेर काढल्या जात आहे. तू देवावर जितका विश्वास ठेवशील तितकेच तुझ्या दिशेने चमत्कार घडू लागतील. विश्वास ठेवा, तुमची प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. तुम्ही जर या क्षणाला माझ्या पवित्र संदेशापर्यंत आला आहात तर माझ्यावर, दैवी ऊर्जेवर, या ब्रह्मांड शक्तीवर संपूर्ण तुमचे सर्व काही प्रश्न सोडवा आणि निश्चिंत राहा, कारण देवाचे आशीर्वाद कधीही कुठल्याही क्षणी तुमच्या मार्गात येतील. विश्वास ठेवा, तुमची साथ कधीही सोडली जाणार नाही. चांगले दिवस मार्गावर आहेत. आयुष्यातील अडीअडचणींना कवटाळून बसू नका. तेच ते तेच ते परत परत एकदा सांगितले आहे ना की सर्व काही नीट होणार आहे, मग विश्वास ठेवा. त्या पुन्हा पुन्हा मनातून निर्माण होणाऱ्या कल्पना टाळा ज्या चुकीच्या आहेत, तुमच्यासाठी कठीण आहेत, कारण देव तुमच्यासाठी असे सर्व काही घडवणार आहेत जेव्हा तुम्हाला सुखाचा मार्ग मिळेल. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारा आणि तुम्हाला आशीर्वाद करणारा हा संदेश जेव्हा स्वामींकडून तुम्हाला प्राप्त झाला आहे तेव्हा काहीही करू नका. शांत राहा, संघर्ष टाळा, त्रास दूर जातील, तुमच्या वेदना संपतील, दुःख हरण केल्या जाईल आणि देव तुमची काळजी घेईल यावर विश्वास ठेवा. देवाचे आशीर्वाद अगदी तुमच्या जवळ असल्याचा भास तुम्हाला होणार आहे आणि प्रत्यक्षात तुम्ही ते अनुभव देखील करणार आहात. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
स्वामी माऊलीचा हा पवित्र संदेश जिथे कुठे स्वामी भक्त ऐकतील त्यांची ऊर्जा वाढू लागेल, त्यांच्या जीवनातून ते कंटाळवाणे निघून जाईल. मग ते एखादे नाते असो किंवा एखादा त्रास असो, एखादे काम असो किंवा एखादी वस्तू असो जी वारंवार तुम्हाला त्रास देत आहे, ते सर्व काही निघून जाईल. त्यासाठी शांतता पाळा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमचा विश्वासच तुमची खरी ताकद आहे. देवावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. देवाचा दिव्य प्रकाश त्याला प्राप्त होतो आणि त्याच्या सर्व काही समस्या नष्ट केल्या जातात. जर तुम्हाला तुमची लढाई जिंकायची आहे तर देवावर विश्वास ठेवावा लागेल, करावा लागेल. तुम्ही हार मानू नका, कारण अपयश तुमच्याजवळ येणार नाही. देव म्हणतात, बाळा, तुला दिलेली नवीन संधी आहे जिथून पुढे तुझ्यासाठी मोठे यश येत आहे. हार मानू नका, कारण शत्रू तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही, कारण तुमचा विजय अगोदरच देवाने निश्चित केला आहे. देवावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधी अंधारातून चालावे लागत नाही. देवाचा दिव्य प्रकाश त्याच्यापर्यंत येऊन त्याला तो विजय दिला जातो. म्हणूनच कधीही घाबरून जाऊ नका. जर आता या क्षणाला देखील तुम्हाला काही कठीण वाटत असेल तर तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे हे विसरून चालणार नाही. देवाकडे तुमच्यासाठी चांगली बातमी आहे. देव काय म्हणत आहे ते लक्षपूर्वक ऐका. हा संदेश फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी आहे. तुम्हाला असे वाटते की माझे तुमच्याकडे लक्ष नाही, पण मी परिस्थिती नियंत्रण ठेवतो आणि लक्ष देतो. वाईट गोष्टींपासून निरंतर तुम्हाला दूर ठेवतो आणि पवित्र ऊर्जेला तुमच्या जवळ देतो. तुम्ही जेव्हा हे सर्व काही इच्छा करत आहात तेव्हा त्याची प्रतीक्षा करा की तुमच्या मार्गात ते दिल्या जात आहे. निराशा कधीही मनाजवळ येऊ देऊ नका. तुमचे भोग लवकरच संपणार आहेत. जे काही कर्मभोग तुम्ही भोगत आहात ते संपवण्याचे कार्य तुम्ही स्वतः करत आहात, कारण ते तुम्ही त्रास सहन केले आहे जे मागील काळात तुम्हाला झाले आहे. आता इथून पुढे तुमच्यासाठी आशीर्वादांची रीघ लागणार आहे.
ज्यांना कुणाला आज आनंदाची बातमी प्राप्त होईल ते फारच भाग्यशाली बाळ आहे, कारण ते ज्या गोष्टींची वाट पाहतात तेच त्यांच्या मार्गात येते. जर तुम्हीही या क्षणाला आनंदाच्या बातमीची वाट पाहत असाल तर देव तुमच्या दिशेने ते पाठवत आहे यावर तुम्हाला विश्वास करावा लागेल. देव तुम्हाला तेच देतात जे तुमच्या इच्छेत आहे. तुमच्या नात्याजवळ तुम्हाला राहायचे आहे. तुम्ही तुमच्या नात्यांना तो वेळ दिला पाहिजे, कारण त्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी जपण्यासाठी तुम्ही दिलेला वेळ अत्यंत मौल्यवान ठरणार आहे. तुम्ही जर प्रत्येक वेळेस काम काम करत राहिलात तर आपल्या नात्यांना तुम्ही योग्य वेळेत ती वेळ देऊ शकणार नाही. त्यामुळे खूप काही वादविवाद निर्माण होतात. त्यामुळे तसे करणे टाळा आणि योग्य वेळेत आपल्या नात्यांना योग्य ती वेळ देणे सुरू करा. तुम्ही आनंदी राहा आणि तुमच्या नात्यांनाही आनंदी ठेवा. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने दैवी ऊर्जेने भरलेले येत आहेत. तुम्ही ज्या काही योजना करता त्यात मी तुम्हाला मोठे यश प्रदान करणार आहे. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवावा आणि आपल्या कर्मात अधिक मन रमवावे. जेव्हा तुमचे मन तुमच्या कार्यात लागू लागेल तेव्हा समजून जा की माझा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त आहे. दैवी शक्ती तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जे काही ऐकत आहात त्यावर विश्वास ठेवा, कारण हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या विरोधक हारणार आहेत, तुम्हाला मोठा विजय प्राप्त होणार आहे. तुमच्या आर्थिक समस्या नष्ट करणारे आशीर्वाद आणि प्रचंड आकांक्षा आणि प्रचंड आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. देवाची शक्ती महान असे टाईप करा. तुम्ही भाग्यशाली आहात म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. तुमच्या आयुष्यात इथून पुढे काहीही कमतरता उरणार नाही. प्रसंगानुसार तुम्हाला ते ते आशीर्वाद, त्या त्या वस्तू आणि ते ते नाते दिल्या जातील. त्या नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि ते सर्व काही सुसंगत असणारे सुविचार आणि तुमचे ते नाते घट्ट केल्या जाईल आणि तुमच्याजवळ त्रासदायक नाते असोत, मित्र असोत, काही कटकटी असोत, काही त्रास असोत, ते तुमच्याकडून काढले घेतल्या जातील, कारण त्याची तुमच्यासाठी आवश्यकता नाही हे देव जाणतात. म्हणूनच ते तुमच्याजवळून निघून जाईल. वेळ तुम्हाला कठोर वाटत असेल, काही कठीण वाटत असेल, पण विश्वास पूर्ण ठेवा. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे जरी घडले नाही तरी ते देवाच्या मर्जीने, देवाच्या आज्ञेने घडत आहे यावर विश्वास ठेवा. तुम्ही जर देवाचे आशीर्वाद आणि देवाचे नियोजन आकर्षित करू इच्छित असाल तर आत्ताच होय मी सज्ज आहे असे टाईप करा. देवाच्या आज्ञेने तुमच्याजवळ हा संदेश आला आहे. तुम्ही सर्वात भाग्यशाली आहात. तुमच्या इच्छा, अपेक्षा स्वामी माऊली पूर्ण करोत. तुमच्या सर्व काही वेदनांना हरण करोत, दुःखांना, क्लेशांना समाप्त करोत आणि तुमचे सुख आनंद वाढो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.